आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू पंकजजी शिरसाट, आंतरराष्ट्रीय बेसबॉल खेळाडू अक्षयजी आव्हाड, आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडू श्वेता गवळी, उपस्थित सर्व आमचे ED, CE, सर्व अधिकारी, सर्व पदाधिकारी, माझ्या वर समोर बसलेले सर्व खेळाडू, उपस्थित सर्व प्रेक्षक बंधू आणि भगिनींनो, वेळ कमी असल्यामुळे आपलं सर्वांचं नाव मी घेत नाही, माफ करा, उशीर खूप झालेला आहे. अतिशय सुंदर असं आयोजन, मला वाटतं 5 वर्षे पाचव्यांदा आपण ही स्पर्धा भरतोय कपूर साहेब, पण इतकं सुंदर आयोजन मला वाटतं आपण पहिल्यांदा बघतोय. डोळ्याची पारणं फिटावी असं लेझिम पथक आपण या ठिकाणी बघितलं. खरं म्हणजे तुम्ही बघतात, शिवजयंती आली, गणपती आल्या, नवरात्र असेल, बाबासाहेब आंबेडकर त्याची जयंती असेल, प्रत्येक ठिकाणी मी लेझिम खेळत असतो आणि टीव्हीवर दिसत असतो प्रत्येक ठिकाणी. मला ते लेझिम पथक बघून असं वाटत होतं की मी त्या ठिकाणी जावं, इतकं सुंदर लेझिम पथक आपण या ठिकाणी बसवलेलं आहे. आणि म्हणून मनापासून आपल्याला खरं आभारही मानतो, अभिनंदनही करतो. ढोल पथक आपलं अतिशय आपल्या शाळेतच होतं, आपल्या संस्थेचं. सुष्मिताताईंनी अतिशय मेहनत घेतली, त्यांच्या प्रशिक्षकांनी मेहनत घेतली आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी, अगदी बहारदार कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. मला माहित आहे उशीर खूप झालेला आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी 6वी 7वीत असल्यापासून मी खो खोचा खेळाडू होतो, मी कबड्डी खेळायचो, नंतर मी व्हॉलीबॉलचा कॅप्टन होतो महाराष्ट्राच्या टीमला. कबड्डी साहेब मी पुणे युनिव्हर्सिटीचा चांगला खेळाडू होतो, महाराष्ट्राच्या टीममध्ये मी खेळायचो कॉलेजला असताना. मी चांगला जलतरणपटू होतो, मी ऑलराऊंडर होतो. मी व्हॉलीबॉलच्या कॅप्टनचा महाराष्ट्राचा कॅप्टन होतो व्हॉलीबॉलला, पुणे युनिव्हर्सिटीचा कॅप्टन होतो. मी 7-8 गेम खेळायचो सुरुवातीपासून. पण ज्या ज्या वेळेला स्पर्धा व्हायच्या, उद्घाटनाचा कार्यक्रम असायचा आणि आम्ही सकाळी उन्हात बसलेलो असायचो. पुढारी यायचे आणि त्यावेळेचे पुढारी म्हणजे एकदम आपल्यासारखे तर आमच्यासारखे नव्हते. त्यावेळेला एकदम मोठी पोटं, खादीचे कपडे, टोपी ते घालून यायचे. कार्यक्रम चाललायचा तासभर. आता ते कधी खेळले नाहीत, त्यांना काही माहीत नाही, ते आम्हाला मार्गदर्शन करायचे, पण आम्ही उन्हात बसलेलो असायचो. आणि मग आम्ही काय काय बोलायचो आपसामध्ये, म्हणजे काय काय शिव्या द्यायचो याची मला कल्पना आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणाल की आता हा बाबा आला, आपली अक्कल पाजवतोय आहे आणि तुम्हाला आता ओढ लागली खेळाची, तुम्हाला खेळायचं आहे, तुम्ही प्रॅक्टिस केलेली आहे कपूर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, कशी केली तर ते कपूर साहेब सांगितलं ते सगळं. आणि आपल्याला आता वेळ कमी आहे.
आणि म्हणून मी आपला जास्त वेळ ठिकाणी घेणार नाही. शाळेचे विद्यार्थी होते ते तरी शिस्तीमध्ये शिक्षक आम्ही उभे करायचो आणि बसून राहायचे. पण आता मी बघत होतो की काही आपले खेळाडू उठून चाललेले आहेत. मग आम्ही इथून सूचना दिली की त्यांना जाऊन सांगा, त्यांचे ऑफिसर कोण आहेत त्यांना सांगा की खाली बसा म्हणून. आणि म्हणून आपण बसलेला मला दिसतात, काही हरकत नाही. पण मला अतिशय आनंद होतोय आज की अशा पद्धतीने आपण या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी 5व्या वर्षी भरवतो आहोत. खरं नाही, मला वाटतं की स्पर्धा म्हणून इकडे बघू नका. हा व्यायाम, हा सराव हा रोजच्या जीवनामध्ये आपल्याला आपण केला पाहिजे. शारीरिक आपली जी यष्टी आहे ती व्यवस्थित आपण ठेवली पाहिजे. माझ्या बाबतीतच मी सांगेल की मी आता आठव्यांदा म्हणजे 7 वर्ष 7 वेळा मी आमदार झालो. आधी मी माझ्या गावचा नगराध्यक्ष होतो, म्हणजे 40 वर्ष झाले मी सतत निवडून येतोय. 40 वर्ष झाले मी सुरुवातीपासून खेळाडू आहे. मी आजही अजूनही मला यायला थोडा 25-30 मिनिट उशीर झाला, 20-25 मिनिट. मी सकाळी आधी हॉटेलमध्ये जिममध्ये गेलो, तिथे एक तास जिममध्ये होतो, नंतर मग मी इथे आलो. पण मला उशीर त्यासाठी झाला, पण अजूनही मी ते सातत्य टिकवलेलं आहे, ते सातत्य मी अजूनही टिकवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकाने दररोज व्यायाम केला पाहिजे, आपल्याला जो आवडेल तो खेळ खेळला पाहिजे, कंपल्सरी खेळला पाहिजे. आजची स्पर्धा नुसती आजची बक्षिसापुरती नाही आहे किंवा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मला सर्टिफिकेट मिळालं, मी पार्टिसिपेट झालो यापुरती नाही आहे, तर ही आपली नित्याची गरज झाली पाहिजे, गरजच झाली पाहिजे की दररोज मी व्यायाम केलाच पाहिजे, हे आपण अंगीकारलं पाहिजे. शरीरयष्टी चांगली राहते.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.